नमस्कार, मी राजश्री, the public voice न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. कार सेवा म्हणजे नक्की काय, कार सेवक म्हणजे नक्की काय, हे आपण आता जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहे संदीप खर्डेकर सर, जे महाराष्ट्र भाजप प्रवक्ते आहेत, कारसेवक देखील आहेत आणि अयोध्येमध्ये देखील त्यांचा सक्रिय सहभाग होता.
कारसेवा म्हणजे नक्की असं की 500-550 वर्षांच्या इतिहासामध्ये एक कलंक लागला होता की प्रभू रामचंद्रांचं जे मंदिर आहे, त्यांचं जे जन्मस्थळ आहे, त्या ठिकाणी त्या मंदिरावरती एक मशीद उभारली गेली आणि कुठंतरी माझ्या रामलल्लाची मूर्ती तिथं स्थापित झाली पाहिजे ही भावना प्रत्येक हिंदूच्या मनामध्ये होती. पण परकीय आक्रमणांमध्ये, मुघलांच्या आक्रमणामध्ये वारंवार प्रयत्न करूनही अनेक वेळेला संघर्ष झाला, रक्तरंजित संघर्ष झाला, पण राम जन्मभूमी काही मुक्त होत नव्हती. त्या ठिकाणी बाबरी मशिदीच्या नावाखाली एक ढाचा उभा होता आणि हे सिद्ध झालं होतं की या ढाच्याच्या खाली मूळ राम मंदिर आहे. साधारणपणे 1983 सालापासून याबाबतची जनजागृती मोठ्या प्रमाणावर विश्व हिंदू परिषदेने सुरू केली आणि 1983 ते 1992 अशी 9 वर्ष संपूर्ण देशात राम जन्मभूमी मुक्ती आंदोलनाने खूप जोर धरला. मग रामशिला पूजनाचे कार्यक्रम झाले अनेक ठिकाणी. आपल्याला माहीत असेल तर साध्वी रितंबरा असतील, उमा भारती असतील, अशोकजी सिंगल असतील, अशा मोठ्या मोठ्या प्रवीणजी तोगडिया असतील, अशा सर्व साधू संतांनी देशभर प्रवास करून सभा आयोजित केल्या, हिंदू संमेलन आयोजित केल्या आणि त्याच्यामध्ये रामजन्मभूमीच्या प्रती सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये जागृती निर्माण केली. मग 1990मध्ये असं ठरलं की मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाजाने अयोध्येमध्ये जायचं. ती पहिली कारसेवा. त्यावेळेला मुलायम सिंग हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते आणि स्वाभाविकपणे त्यावेळेला गेलेल्या कारसेवकांवर गोळीबार झाला, लाठीचार्ज झाला, अमानुष असा अत्याचार त्यावेळेला झाला. मग पुन्हा 1-1.5 वर्षाच्या तयारीनंतर 6 डिसेंबर 1992ला पुन्हा एकदा अयोध्येमध्ये कारसेवा करण्याचं ठरलं. कारसेवा म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये काही असं प्लॅन्ड नव्हतं हे कारसेवा करायची म्हणजे जायची आणि बाबरी मशीद तोडायचं, असा काही विषय नव्हता. पण देशभरातनं लाखो रामभक्त हे अयोध्या नगरीमध्ये येत आहेत, रामलल्लाचे दर्शन घेत आहेत, रामलल्लाच्या स्मरण करतायत आणि माझीही रामलल्लाची मूर्ती पुन्हा इथे प्रतिस्थापित झाली पाहिजे. रामलल्लाचं मंदिर हे ज्या परकीय आक्रमकांनी गिळंकृत केलंय ते पुन्हा उदयास आलं पाहिजे, अशा प्रकारची भावना त्यावेळेला मनामध्ये होती. मी पतित पावन संघटनेसारख्या एका हिंदू संघटनेचा महाराष्ट्राचा सहसंघटक म्हणून कार्यरत होतो आणि 1990चा पूर्ण इतिहास आमच्या डोळ्यापुढे होता की तिथे किती अनन्वित अत्याचार झाले.
92मध्ये आम्हाला एकच ज्याला आपण म्हणूयात की थोडासा दिलासा होता की दिल्लीमध्ये नरसिंहराव सारखे एक बॅलन्स्ड पंतप्रधान होते आणि अयोध्येमध्ये म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये त्यावेळेला कल्याण सिंग हे मुख्यमंत्री होते. त्यामुळे आम्हाला अशी अपेक्षा होती की आम्ही तिथे जाऊ, रामलल्लाचे दर्शन घेऊ, पुन्हा एकदा हिंदू शक्तीचं विराट दर्शन सगळ्या जगाला घडवू. त्याप्रमाणे पुण्यातून एक मोठी तुकडी, सतीश मिसाळ जे आपले माजी नगरसेवक होते, स्टँडिंग स्थायी समितीचे अध्यक्ष होते, ते, मी, त्यानंतर सध्याचे राज्य सहकारी बँकेचे जे प्रशासक आहेत बाळासाहेब अनास्कर ते होते, इंदापूरहून प्रदीपदादा गारटकर एक टीम घेऊन आले होते. असे आम्ही पतित पावन संघटनेशी निगडीत असणारे साधारण 450 कार्यकर्त्यांची टीम ही अयोध्येकडे रवाना झाली. त्याच्या आधी 26 नोव्हेंबरला गोपाळकृष्ण गोखले चौक म्हणजे गुडलक चौक म्हणून जो पुणेकरांना परिचित आहे तिथं पतित पावननी एक मोठं हिंदू सभा केली. पतित पावनचे तत्कालीन प्रांत अध्यक्ष सोपानराव देशमुख आणि प्रांत सरचिटणीस नितीन सोनटक्के, जे 1990ला सोनटक्के साहेब स्वतः जे गोळीबार झाला त्यावेळेला तिथं होते, हे सगळ्यांनी तिथले अनुभव सांगितले आणि आपण सर्वांनी तिथं गेलं पाहिजे. रामासाठी आपलं हे जीवन आहे असं समजावं आणि आपण सर्वांनी रामलल्लाच्या दर्शनाला जाऊन ते जोखडीतून मुक्त व्हावं यासाठी प्रयत्न करावेत अशा प्रकारची भावना होती. आणि मग आम्ही सगळे मजल दर मजल करत गेलो. फैजाबादला मला आठवतंय की आम्हाला पोलिसांनी घेर केला, एका ठिकाणी अडवून ठेवलं. एक रात्र आम्ही पोलिसांच्या पहाऱ्यात होतो. पण दुसऱ्या दिवशी सकाळी काहीतरी जादूची कांडी फिरली आणि 5 तारखेला मला पायी अयोध्येकडे जायची परवानगी मिळाली. मग आमची तुकडी, अशा अनेक तुकड्या रस्त्याभर घोषणा देत निघाल्या होत्या. त्यावेळेला कल्याण सिंग तुम कल्याण करो, मंदिर का निर्माण करो और रामलल्ला हम आएंगे मंदिर वही बनाएंगे, अशा प्रकारच्या घोषणांनी आणि जय श्रीरामच्या घोषणांनी संपूर्ण वातावरण राममय झालेलं होतं. देशभरातून लक्षावधी लोक तिथं आली होती. 5 तारखेला जेव्हा आम्ही प्रत्यक्ष अयोध्येत पोहोचलो त्यावेळेला तिथं शरयू तीरी सुद्धा आम्ही गेलो. तिथं जिथं छोट्याशा एका पंडालमध्ये राममूर्ती होती त्याचं दर्शन नेमकं त्या दिवशी त्यांनी बंद केलं होतं, कारण लाखो लोक आलेली होती. प्रचंड पोलीस बंदोबस्त होता, पण पोलीस कुठेही आम्हाला अडवत नव्हते. त्या दिवशीचं वैशिष्ट्य असं की तोपर्यंत वातावरण अतिशय छान होतं. जागोजागी साधू संत महात्मे हे कुठं कुठं भजन गात होते, कुठं कीर्तन चालू होते, भोजनाची लोकांनी स्वयंस्फूर्तीनं व्यवस्था केलेली होती.
आणि मग तिथे एक मोठ्या बंगल्याच्या गच्चीवरती एक मंच होता आणि एक मोठ्या गाडीच्या गच्चीवर मंच होता. त्याच्यावरनं लोकांना संबोधित केलं जात होतं. देशभरातून आलेले नेते त्या ठिकाणी संबोधन करत होते, साधू संत संबोधन करत होते आणि राम जन्मभूमीचा इतिहास सांगत होते, मुक्तीचा इतिहास सांगत होते. महाराष्ट्रातनं सुद्धा गोपीनाथराव मुंडे, आपले प्रकाशजी जावडेकर, अण्णा डांगे, प्राध्यापक नास फरांदे असे अनेक मोठे नेते त्या ठिकाणी आलेले होते आणि या कार सेवेमध्ये सहभागी झाले होते. सर्वांची भूमिका एकच होती, माझं मंदिर मला मुक्त करायचं आणि पुन्हा रामाची प्राणप्रतिष्ठा करायची. आणि मग 6 नोव्हेंबरचा तो दिवस उजाडला. त्या दिवशी पण असेच आम्ही सगळे बसून होतो, वेगवेगळ्या ठिकाणी सगळे बसून होतो आणि अचानकपणे मागच्या बाजूनी हो हल्ला सुरू झाला आणि आम्ही समोर बघतोय तर काही लोक वर चढलेली होती त्या गुंबदवर आणि तिथे पहारीनं ते त्याला पाडायचा प्रयत्न करत होते. आमच्या पतितपावनचेही अनेक कार्यकर्ते त्यावेळेला मागून वर चढले. आम्ही त्यावेळेला त्या ठिकाणी काय चाललंय ते सगळं बघायला मी, सतीश मिसाळ, आम्ही सगळे धावत तिथपर्यंत गेलो, पण तोपर्यंत उशीर झाला होता. अक्षरशः बघता बघता तो ढाचा तिथे ध्वस्त झाला आणि मूळ राम मंदिर जे होतं ते सगळं स्थान हे लोकांना बघायला मिळालं की अरे हे तर मंदिर आहे. त्यानंतर मात्र पोलिसांनी ॲक्शन्स घ्यायला सुरुवात केली आणि मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी पळापळ, लाठीचार्ज असे सगळे प्रकार सुरू झाले. आम्हाला एका साधूंच्या टोळीनं एका बाजूला नेऊन एका ठिकाणी सगळी टीम बसवली, पोलीसही होतेच, आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आप जितनी जल्दी हो सकता है अयोध्या से बाहर जाइए. पण यंग होतो आम्ही सगळे, उत्साह होता, इथे काय चाललंय ते सगळं बघण्यामध्ये रस होता आणि कुठेतरी मनामध्ये एक भावना सुद्धा होती. म्हणजे मी आपल्याला सांगतो की अनेकांच्या डोळ्यात अश्रू होते. तिथं कुठंही क्रोध भावना नव्हती, कुठेही राग नव्हता, पण कोणीतरी आलं परकीय आक्रमक, त्याने माझ्या देशावर हल्ला केला, त्याने माझी मंदिरं उद्ध्वस्त केली, त्याने आमचे पवित्र देवस्थानं उद्ध्वस्त केली, त्याचा आज या ठिकाणी आपण असं म्हणूयात की त्या सगळ्या गोष्टी आज भरून निघाल्या. आज या ठिकाणी पुन्हा जे बाबरी ढाचा होता तो उद्ध्वस्त झालाय, ध्वस्त झालाय आणि आता इथे रामाचं मंदिर होईल अशा प्रकारची एक भावना आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये होती. आणि मग त्याच आनंदात मजल दरमजल करत आम्ही पुन्हा फैजाबादला आलो. त्यानंतर मग पुन्हा वेगवेगळ्या ट्रेन्स पकडल्या आणि त्या पकडत पकडत रस्त्याभर ट्रेनवर कुठे दगडफेक सुरू होत्या, कुठे स्टेशन्सवरती प्रचंड पोलीस बंदोबस्त होते. श्रीरामपूरजवळ तर रेल्वे लाईनला लागून एका प्रार्थनास्थळातून आमच्यावर पेटते बोळे टाकण्यात आले. असे सगळे प्रकार आम्ही त्यावेळेला अनुभवले. पोलिसांनी सुद्धा रस्त्यामध्ये अनेक ठिकाणी गाड्या
इथे तुम्हाला थोडंसं मी थांबवते की तुम्ही म्हणालात की आम्ही खाली उभं होतो आणि ते वरनं कोणीतरी पाडायला सुरुवात केली होती, पण नेमके ते कारसेवकच होते असं म्हटलं जात आहे, पण तुम्ही आज सगळ्याकडे कसं बघताय?
नाही, ते कारसेवक होते. तिथं जे काही घडलं ना, मी आपल्याला म्हणजे शपथपूर्वक सांगेन की ते सगळं स्वाभाविक घडलं. 90 सालचा राग थोडासा लोकांच्या मनामध्ये होता आणि त्यावेळेला एवढ्या मोठ्या प्रमाणावरती हिंदू समाज एकवटला होता की तिथं स्वाभाविक एक प्रतिक्रिया स्वरूप, आणि हे सगळं न्यायालयीन लढाईमध्ये सुद्धा समोर आलेलं आहे. त्याच्यातही हे सगळं लक्षात आलं की हे काही प्लॅन्ड नव्हतं, हे अगदी उत्स्फूर्तपणे त्यावेळेला घडलं. आणि काही एक विशिष्ट जमाव जो होता, विशेष जमाव म्हणण्यापेक्षा कारसेवक जे होते त्यांना भावना अनावर झाल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी हे सगळं घडवून आणलं.
आपल्याकडे एक गोष्ट आहे की काही चांगलं झालं की त्याचं श्रेय घ्यायला आपण पुढे येतो. असंच शिवसेनेने देखील म्हटलेलं आहे की जे काही घडलंय किंवा बाबरी मस्जिद पाडण्यामध्ये आमचा सक्रिय सहभाग होता, याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्यावेळेला राष्ट्राची आणि आंतरराष्ट्रीय परिस्थिती अशी होती की सहजासहजी हा हमने ये किया, आम्ही बाबरी पाडली असं म्हणायला कोणी धजावलं नसतं. त्याचं कारण असं होतं की त्याला अनेक मुस्लिम राष्ट्रांचा कंगोरा होता, त्याला हिंदुस्थानातल्या मुसलमानांचा कंगोरा होता. आपल्याला जर आठवत असेल तर दंगलींना सुरुवात झालेली होती. अशा प्रमाणावरती एक अंतर्गत मोठ्या प्रमाणावरती अस्वस्थता, अशांतता माजवण्याचा प्रयत्न चालू झाला होता. पण अशा वेळेला बाळासाहेब ठाकरे <clears throat> यांनी सांगितलं की होय, जर ते बाबरी माझ्या शिवसैनिकांनी पाडली असेल तर मला त्यांचा अभिमान वाटतो. मला असं वाटतं की याच्यात कुठेही आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा असा हेतू नव्हता की श्रेय घ्यावं. त्यामुळे की जर त्यांनी पाळली असेल तर मला स्वाभाविकपणे एक हिंदू म्हणून त्याचा अभिमान वाटतो. आत्ताचे जे शिवसेना म्हणण्यापेक्षा एका गटाला, शिवसेनेतला एक गट चालवणारी मंडळी आहेत, ते मात्र त्याचं असं प्रदर्शन करतायत की जणू काही त्यांनीच ते पाळलं, पण तसं ते खरं नव्हतं. देशभरातला हिंदू तो जात पात भेद पक्ष हे सगळं विसरून केवळ आणि केवळ प्रभू रामचंद्रांसाठी त्या ठिकाणी आलेला होता. हे अटल सत्य आहे. आणि काही तिथं असतील काही शिवसैनिक तर माहीत नाही, पण त्याचं काही डिजिटलायझेशन झालं नाही किंवा त्याचं काही कुठं डॉक्युमेंटेशन झालं नाही. पण आम्ही पण तिथे गेलेलो होतो, ते एक सामान्य कारसेवक, एक राम भक्त म्हणूनच तिथे गेलेलो होतो. तिथं कुठेही कुठलाही पक्षीय अभिनिवेशही नव्हता आणि कोणी श्रेयवादाचा तर विषय बिलकुलच नव्हता, कारण त्या ठिकाणी आम्ही पाडायला गेलोच नव्हतो. मुळात आम्ही सगळे त्या राम जन्मभूमीला हिंदू शक्ती दर्शनासाठी गेलेलो होतो. एक प्रदर्शन होतं तिथे हिंदू शक्तीचं. नंतर जे घडलं ते काळाच्या ओघात त्या ठिकाणी घडत गेलं.
परंतु संपूर्ण भारतामध्ये इतके कारसेवक खूप मोठ्या प्रमाणात तिथे एकत्र झाले होते, हे कसं कसं स्टेप बाय स्टेप घडत
नाही, हे मी आपल्याला सांगितलं ना, 1983 ते 85च्या दरम्यान या आंदोलनाने चांगलं मूळ धरलं. शहराच्या प्रत्येक गावामध्ये गंगापूजनाचे कार्यक्रम झाले, रामशिला पूजनाचे कार्यक्रम झाले. म्हणजे पुण्याची तर एक घटना मला आठवतीये, म्हणजे मला खूप त्या गोष्टीचं अप्रूप वाटतं की पोपटराव खिलारे, दीच खिलारे हे पुण्याचे महापौर होते आणि ते या आंदोलनाचं नेतृत्व करत होते. ते काँग्रेसचे होते, आपल्याला माहीत असेल. त्यामुळं मी म्हणून आपल्याला सांगितलं की कुठलाही पक्षीय अभिनिवेश नव्हता. पोपटराव खिलारेंच्या नेतृत्वाखाली विश्व हिंदू परिषदेची निघालेली रामशिला पूजनाची मिरवणूक ही ऐतिहासिक होती. पुण्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावरती पुणेकर त्याच्यामध्ये सहभागी झाले होते आणि अशा त्याच्यामध्ये सर्व पक्षी होते, सर्व जाती भेदातली लोकं होती आणि भावना मीच आपल्याला सांगितली की हीच भावना प्रबळ होती. जन्मभूमी के काम ना आए वो बेकार जवानी है. सगळ्यांच्या मनामध्ये भावना होती की माझ्या जन्मभूमीचं, माझ्या रामासाठी मला जायचं.
पण त्यानंतर जी परिस्थिती संपूर्ण भारतामध्ये उद्भवली होती त्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघता?
नाही, ते अत्यंत दुर्दैवी होतं. मला वाटतं की काही समाज विघातक शक्तींनी काही लोकांचं कुठलंही कारण नसताना डोकं भडकवलं, माथी भडकवली आणि दंगली घडवल्या, जे अत्यंत दुर्दैवी होतं. कारण हा इतिहास आहे. या देशावर औरंगजेबाने, अकबर असेल, औरंगजेब असेल, बाबर असेल, तैमूर असेल, अब्दाली असेल, यांनी हल्ले केले, हा इतिहास आहे. आपल्याला माहीत असेल की अगदी सोमनाथाचं मंदिरसुद्धा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न झाला. अहिल्यादेवी होळकरांनी उभारलेली मंदिरं उद्ध्वस्त केली गेली. काशी विश्वेश्वराचं मंदिर उद्ध्वस्त केलं गेलं, शिवलिंग फेकून दिलं गेलं. अशा सर्व गोष्टींचा इतिहास आहे. त्यामुळं हा इतिहास पुसला. कुठलाही देश आपल्या इतिहासावरील कलंक हा पुसत असतो आणि त्याप्रमाणे तो पुसला गेला. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर म्हणतात त्याप्रमाणे 6 सोनेरी पानं जी होती तसे 7वं सोनेरी पान होतं. या देशावरती परकीय आक्रमकांनी केलेला हल्ला आणि त्या हल्ल्यामध्ये प्रभू रामचंद्रांची जन्मभूमी बळकावली किंवा राम जन्मभूमीचं मंदिर ध्वस्त केलं, याचा हा एका प्रकारे आपण ते पुन्हा त्या ठिकाणी लोकांच्या समोर आणलं आणि इतिहासावरचा कलंक पुसला. त्यामुळे त्याचा स्वीकार हा मुस्लिम बांधवांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं करायला हवा होता, तो त्यांनी आज केला आहे, तो त्यांनी आज केला आहे. आणि आता ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी रामलल्लाचं मंदिर उभं राहते तशी मशीदही उभी राहणार आहे. आपल्याला माहीत असेल, न्यायालयाचा नुसता निवाडा नाही तर पंतप्रधानांनी स्वतःहून या गोष्टीमध्ये रस घेतलाय. आम्हाला कोणाच्याही धर्मस्थळं उद्ध्वस्त करण्यात रस नाही, पण आमची धर्मस्थळं उद्ध्वस्त करून जी धर्मस्थळं उभारली गेली त्या ठिकाणी मूळ धर्मस्थळ पुन्हा यावं ज्या ज्या धर्माचं, एवढीच आमची भूमिका आहे. सर्व धर्म समभाव मानणारा हिंदुस्थान आहे आणि या देशामध्ये आज असे लाखो मुसलमान आहेत की जे राष्ट्रीय प्रवाहामध्ये आहेत, जे राम जन्मभूमीला येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि हे सलोख्याचं वातावरण बिघडवण्याचं काम कोणी करू नये असे मी सर्वांनाच हात जोडून विनंती करेन. या निमित्तानं केवळ आणि केवळ राष्ट्र प्रगतीचा विचार आपण केला पाहिजे. आणि जेव्हा आपण राष्ट्र म्हणून विचार करतो, 140 कोटी भारतीय म्हणून विचार करतो, तेव्हा मुसलमान, शीख, जैन, ईसाई, हिंदू सगळ्यांचीच प्रगती त्याच्यामध्ये आहे. आत्ता जर आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेवढ्या योजना आणल्या त्या काही हिंदूंसाठी नाही आणल्या, त्या प्रत्येक भारतीयासाठी आणल्या. याचा अर्थ आपण राष्ट्र म्हणजे परवा आमच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीण दबडगाव हे फार छान वाक्य त्यांनी वापरलं की राम जन्मभूमीच्या निमित्तानं, राम मंदिरातील राम प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं सारा भारत एक राष्ट्र म्हणून उभा राहिला. आणि आज एक राष्ट्र म्हणून आपण उभे आहोत. प्रभू रामचंद्रांचं आपण ज्याला प्रभू रामचंद्रांचं पूजन करायचे तो रामचंद्रांचं पूजन करेल, कृष्णाचं करेल, दत्तगुरूंचं करेल, सर्वांचं करेल. ज्याला मोहम्मद पैगंबरांचं करायचंय तो मोहम्मद पैगंबरांचं करेल, ज्याला जे येशू ख्रिस्त तो शेवटी परमेश्वराकडे जाणारी ही सर्व मार्ग आहेत. भक्तीचे मार्ग हे वेगवेगळे आहेत आणि प्रत्येक धर्माने आपलं एक भक्तीचा मार्ग ठरवलेला आहे.
तुमच्याकडे एवढं सर्व धर्म समभाव असा तुम्ही आत्ता सांगितलं की तसं मानलं जातं, तरी पण हा एक आरोप का लावला जातो की हिंदू हिंदू आणि हिंदू म्हणजे एकच धर्म, तोच आपण पाळायचा, असा आरोप तुमच्यावरती का लावला जातो?
नाही, त्याचं कारण असं आहे की मी थोडंसं स्पष्ट आपल्याला सांगेन की असं आहे की हिंदू बहुसंख्य आहेत, हा हिंदू बहुल देश आहे, हा इतिहास आहे की हिंदुस्थान होता, अखंड हिंदुस्थान होता. आपल्याला जर माहीत असेल तर कुठपर्यंत भारताची सीमा आहे हे आपण जर जुने नकाशे काढून बघितले तर आपल्या लक्षात येईल. नंतर परकीय आक्रमकांनी या देशाचे तुकडे केले, या अखंड हिंदुस्थानाचे तुकडे केले. त्यामुळे हिंदूंच्या अस्मितेला कायम कुठं ना कुठं कुठं ना कुठं ठेस जी होती ती लागली. आता हा इतिहास पुसायचा नाही का? तर आपण जर बघितलं तर सगळ्यांनी पुसला. अगदी जर्मनीसारख्या कट्टर देशांनी सुद्धा दोन्ही देशांच्या मधली भिंत पाडली. रशियामध्ये तर जुने पुतळे उद्ध्वस्त केले त्यांनी. अशा पद्धतीनं आपल्या देशाच्या इतिहासाचं जतन करणं. आता ब्रिटिशांना आपण देशातनं हाकलून लावलं, ब्रिटिशांच्या विरुद्ध एक रक्तरंजित संघर्ष झाला, शांततेच्या मार्गाने झाला, काही रक्तरंजित झाला. या सगळ्या संघर्षाचा दृश्य परिणाम म्हणून ब्रिटिश या देशातून गेले. मग ब्रिटिशांच्या खुणा पुसायच्या नाहीत का हो? का गुलामीच्या जोखडामध्ये जी माझी भारत माता, जी स्वतंत्र देवता आपली गुलामीमध्ये होती, ते उगाळत बसायचं?
कुठंतरी आपला जो मूळ होता, ये हिंदुस्तान जो सोने की चिडिया कहलाता था, जहां से जिथं म्हणायचे की इथं सोन्याचा धूर निघतो, या देशाचे लचके ज्यांनी तोडले त्यांची नावं पुसायची आणि पुन्हा एकदा सुजलाम सुफलाम विश्वगुरु असा हिंदुस्थान उभा करायचा, असा जर संकल्प कोणी करत असेल तर त्याच्या पाठीशी उभं राहणं हे सर्व 140 कोटी भारतीयांचं कर्तव्य आहे असं मी मानतो.
22 डिसेंबरला श्री प्रभू रामचंद्र अयोध्येत विराजमान होणार आहे. यामुळे सर्वसामान्य तर सुखावलाच आहे, परंतु एका कारसेवकाला कसं वाटतंय?
बघा, आपण बोलताय तरी माझं मन भरून आलंय. मला असं वाटतं की हा जन्म सार्थक झाला. आम्हाला सर्वांना जे मनामध्ये एक भावना होती की कुठंतरी आपण ही लढाई जिंकली पाहिजे, कुठंतरी आपल्या रामाचं मंदिर पुन्हा मूळ जागी झालं पाहिजे, रामलल्लाची मूर्ती त्यांच्या जन्मस्थळी स्थापित झाली पाहिजे, हे स्वप्न पूर्ण होते. आणि असं असतं की एक पिढी ही काही स्वप्न बघून काम करत असते. तर आमच्या अगोदरची जी पिढी होती, 47च्या अगोदरची जी पिढी होती, त्या पिढीनं 87 ते 47, 1887ला जो पहिला संघर्ष सुरू झाला तात्या टोप्यांचा, तेव्हापासून म्हणजे वासुदेव बळवंत फडक्यांचा तर 1857ला झाला, मग ते 1947, 90 वर्ष लढा का दिला? तर ब्रिटिशांच्या जोखडातून या देशाला मुक्त करावं म्हणून तो संग्राम झाला. तसं आमच्या पिढीला हे वाटलं की माझी राम जन्मभूमी, माझी कृष्णभूमी, माझं काशी विश्वेश्वर, माझी मंदिरं ही पुन्हा मुक्त झाली पाहिजेत. आम्हाला वाटलं की काश्मीरचं 370 कलम गेलं पाहिजे. आम्हाला वाटलं की आमच्या देशामध्ये समान नागरिक कायदा झाला पाहिजे. आम्हाला वाटलं की पूर्वांचल हा जो परकीय आक्रमकांच्यामुळे खूपसा आपल्या देशापासून तुटत चाललाय, तो पुन्हा देशाशी जोडला गेला पाहिजे. आम्हाला वाटलं की आसेतू हिमाचल सिंधूपर्यंत, सिंधू नदीपर्यंत आपला हिंदुस्थान एक झाला पाहिजे, अखंड हिंदुस्थान झाला पाहिजे. अशी स्वप्न आज पूर्ण होत आहेत. मला असं वाटतं की कुठल्याही व्यक्तीच्या जीवनामध्ये व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे जर आपण बघितलं तर याच्याहून मोठं सुख दुसरं कुठलंही असू शकत नाही. या जन्माचं सार्थक झालं. ज्याप्रमाणे माझे स्वातंत्र्य सैनिक फासावर चढताना केवळ या देशासाठी फासावर चढले, त्यांनी स्वार्थाचा विचार, कुटुंबाचा विचार केला नाही, तसं एक पिढी आमची अशी पण आहे की जिने हा विचार केला की फक्त देश प्रथम, आणि त्या दृष्टीनं आज राम मंदिर उभं राहतंय. याचा अतुलनीय आनंद, अवर्णनीय आनंद आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे.